Bread pakoda, bread cutlet मार्केटसारखे जर घरी बनत नसेल तर ही रेसिपी पूर्ण पहा. इथे आपण एकदम बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त असं टेस्टी bread pakoda बिना बेकिंग सोडा वापरता घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. जर रेसिपी पूर्ण पाहिला तर तुम्हाला नक्की कळेल की आपण जेव्हा घरी बनवतो तेव्हा मार्केटसारखी टेस्ट का येत नाही या ब्रेड पकोड्याला. तर अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याचबरोबर आपण बनवणार आहोत चटणी, ज्यामुळे या ब्रेड पकोड्याची टेस्ट एकदम दुप्पट होते. तर सुरुवातीला आपल्याला लागणार आहे तिथे उकडलेले बटाटे. तर मी इथे अर्धा किलो मीडियम साईजचे असे बटाटे घेतलेले आहेत. उकडताना काय करायचं आहे, आपण जेव्हा कुकर लावतो त्यामध्ये ना फक्त बटाटे धुवून फक्त ठेवायचे आहेत, पाणी अजिबात घालायचं नाही आहे आणि फक्त वाफेवरती आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. म्हणजे कुकरला, मोठ्या कुकरला 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये बटाटे छान शिजले जातात. म्हणजे जर पाण्यामध्ये डायरेक्ट उकडवलं तर बटाट्यांमध्ये भरपूर पाणी शोषलं जातं आणि जे स्टफिंग आहे आपलं ब्रेड पकोड्याची ती एकदम असं ओलसरपणा होतो, त्याला ड्रायनेस येत नाही आणि मग आपले ब्रेड ही सॉगी होतात. त्यामुळे बटाटे उकडवताना ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आता बटाटे हाताने कुस्करून घेतलेले आहेत व्यवस्थित. तर आता पुढे आपल्याला काय करायचं, यासाठी आपल्याला लागणार आहे चटणी, म्हणजे ठेचा बनवायचा आहे. तर तो बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे काही साहित्य. तर बघा, 1 चमचा मोठा धने घेतलेले आहेत, अख्खे धणे घ्यायचे आहेत आणि सोबत एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. थोडीशी कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे, त्यामुळे चव खूप छान येते. आवडत असेल तर घाला. इथे मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखट आहेत त्यामुळे मी 5-6 घेतलेल्या आहेत. जर तिखट घेतलात तर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच मोठा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. लसूण कमी आवडत असेल तर कमी घ्या. आता आपल्याला काय करायचं, ह्या आल्याचे ना बारीक तुकडे करून घेऊया, म्हणजे वाटायला सोपं पडेल. आता आलं आणि मिरचीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सर जारमध्ये हे सर्व साहित्य घालून घेऊया आणि पाणीचा अजिबात वापर न करता आपल्याला मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करून हे असं जाडसर असं वाटून घ्यायचे. पाणी लक्षात ठेवा, अजिबात घालायचं नाही आहे. चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत राहा, म्हणजे दरदरीत असं वाटलं जातं. तर हे बघू शकता, चमच्याने असं मध्ये मध्ये मिक्स करत मी हे असं दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. तर ह्या ठेच्यामुळे ना ब्रेड पकोडे खूप छान टेस्टी लागतात. तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवलं आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. तेलामध्ये अर्धा चमचा राई घातलेले आहे. आता राई तडकली ना की यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे उडदाची डाळ. उडदाच्या डाळीमुळे ना खरंच खूप छान टेस्ट येते, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. आता उडदाची डाळ थोडीशी आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊया, तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता इथे मी जिरं घालत नाही, कारण आपण वाटताना जिरं घातलेलं होतं, त्यामुळे जिरं न घालता आपण फक्त उडदाची डाळ ही लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेली आहे. आता पाव चमचा एवढं हिंग घालायचं आहे.
हिंग नक्की घाला, कारण बटाटे बेसन वगैरे आहे त्यामुळे डायजेशनचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून हिंग घालायचं. आता जे वाटण करून घेतलं होतं आपण, ठेचा बनवून घेतला होता, तो सर्व यामध्ये घालून घ्यायचा आणि तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण यामध्ये आलं आणि लसूण घातलेला आहे कच्चा, त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला एकदम मंद गॅसवरती हे परतून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित परतलं गेलं नाही तर लक्षात ठेवा, ब्रेड पकोड्याची जी भाजी असते ना ती टेस्टी लागत नाही. आता यामध्ये पाव चमचा एवढी हळद घालते, जास्त हळद घालायची गरज नाही. पाव चमचा असा कलर घातला ना की भाजीला असा लाईट कलर येतो, जो दिसायलाही खूप सुंदर दिसतो आणि चवीलाही छान लागतो. तर आता हळदही आपण तेलामध्ये परतून घेतली की त्याचाही जो कच्चा फ्लेवर आहे तो निघून जाईल. आता यामध्येच मी घालते मीठ. आता मीठ घातल्यामुळे काय होतं, व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स होतं आणि मग जेव्हा आपण यामध्ये बटाटे घालतो तेव्हा बटाट्यांनाही व्यवस्थित मीठ लागतं, त्यामुळे चटणीबरोबर हे मीठ परतून घ्यायचे आपण. आता हे मस्त व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर यामध्ये जे उकडलेले बटाटे आहेत ते घालून घेऊया. सर्व बटाटे मी व्यवस्थित कुस्करून घेतलेले आहेत, ते आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅस एकदम मंदवरती ठेवायचे किंवा बंद केला तरी चालेल, कारण आपल्याला फक्त जे वाटण आहे, आपण जे ठेचा घातला तो चांगला परतवण्यापुरतंच आपल्याला गॅसचा वापर हवा होता. तर गॅस मी आता बंद करून घेते आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे बंद गॅसवरती. तर कलर बघू शकता किती छान आलेला आहे, मिक्स करत जायचं आहे. आणि खरंच यामध्ये उडदाची डाळ घातल्यामुळे ना खरंच खूप टेस्टी लागते ही भाजी. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालूया, बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते भरपूर सारी. आता कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्ता काय होतं, आपण जेव्हा ह्या ठेच्यामध्ये घातल्यामुळे तो व्यवस्थित वाटला जातो, नाहीतर काय होतं आपण जर फोडणीमध्ये घातला ना तर खाताना मग तो कढीपत्तामध्ये आला तर काढून टाकला जातो, त्यामुळे आपण ठेच्यामध्ये घातलेला आहे. आता ही बटाट्याची भाजी बघा किती सुंदर कलर आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे आणि तेवढीच चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. या भाजीमुळे तुम्ही बटाटे वडेही बनवू शकता. आता आपल्याला यासोबत लागणारी चटणी बनवायची आहे, जी चटणी आपल्याला ब्रेड पकोड्याची टेस्ट देईल छानपैकी. तर इथे मी खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार, अर्धा इंच आल्याच्या तुकड्या घेतलेल्या आहे, 1 चमचा फुटाणा डाळ घेतलेली, यामुळे टेक्स्चर आणि टेस्ट दोन्ही छान येतात चटणीला. अर्धा चमचा जिरं घेतलेलं आणि अर्धा लिंबाचा रस. आता तुम्ही म्हणाल माझ्याकडे फुटाणा डाळ नाही आहे, तर मग तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलात तरी चालेल. आल्याचे मी ना तुकडे करून घेतलेले आहेत आलं आणि मिरचीचे. आता हे सर्व साहित्य परत आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून ही आपल्याला चटणी बनवून घ्यायची. ही कुठल्याही स्नॅक्स बरोबर तुम्ही खाऊ शकता, खरंच खूप छान लागते ही चटणी.
आता शेंगदाणेही नसतील तर मग तुमच्याकडे बारीक शेव असेल तीही घातलात तरी चालेल. लिंबामुळे ना चटणीला खूप छान टेस्ट येते आणि चटणीही तुम्ही बनवून आठवडाभर जरी फ्रीजमध्ये ठेवलात तरी अजिबात खराब होत नाही. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. ही चटणी कुठल्याही स्नॅक्सबरोबर खूप छान लागते. किंवा आता लिंबू नसेल तुम्हाला पिळायचा तर थोडंसं 2 चमचे दही घातलात तरी चालेल. आता हे बघा थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. चटणीचा कलर बघा किती छान आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे आपल्या चटणीला. तर ही चटणी आता आपण काढून घेऊया भांड्यामध्ये. तर चटणीचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तर आपली चटणी तयार आहे, बटाट्याची भाजीही तयार आहे. आता आपण ब्रेड पकोडे बनवायला घेण्याआधी आपण बेसन मिक्स करून घेऊया. तर बेसन बघा इथे मी घेतलेलं आहे 1 कप मोठा बेसन घेतलेला आहे. आता बेसनमध्ये आपल्याला बेकिंग सोडा वापरायचा नाही आहे, तर यामध्ये आपण असं साहित्य घालणार आहोत ज्यामुळे आपले ब्रेड पकोडे छान कुरकुरीत होतील. तर ते म्हणजे यामध्ये आपण 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालूया. कॉर्नफ्लोअर नसेल तर मग तुम्ही तांदळाचं पीठ घातलात 1 चमचा घालायचा तरीही चालेल, पण कॉर्नफ्लोअरमुळे खरंच खूप कुरकुरीतपणा येतो आणि जास्त वेळ कुरकुरीत हे ब्रेड कटलेट राहतात. थोडीशी घालूया हळद, अगदी लाईट कलर येण्यासाठी थोडीशी पाव चमचा एवढी हळद मी घालते. चवीनुसार घालूया मीठ आणि हे सर्व साहित्य आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता पाणी घालून आपण ह्याचा घट्ट असा घोळ बनवून घेणार आहोत. पीठ चांगलं असं घट्टसर पाहिजे, एकदम पातळी करायचं नाही, नाहीतर जास्त पातळ केलं तर काय होतं, आपण जेव्हा bread pakoda तेलामध्ये सोडू तेव्हा त्याला एक्स्ट्रा असा चुरा जास्त निघतो. त्यामुळे थोडंसं पाणी घालून आपण मस्त असं आधी फेटून घेणार आहोत आणि नंतर आपल्याला जशी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी ठेवू शकतो, किती पातळ हवं आहे किती घट्ट. आधी थोडंसं पाणी घालून चांगलं 5 मिनटं तरी फेटून घ्या. तर बघू शकता मस्त असं फेटलं गेलेलं आहे. अजून थोडा वेळ आपण फेटून घेऊया. काय तो एकदम स्मूद असं पडतंय, म्हणजेच आपलं बॅटर जे आहे तयार आहे. एकदम स्मूद असं पडलं पाहिजे आणि कुठल्याही गाठी गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. आता पीठचा बेसनचा घोळ बाजूला ठेवूया आणि आपण ब्रेडवरती ना चटणी जी बनवली होती ती लावून घेऊया. असं तुम्हाला जर आवडत असेल तर लावा, नाही लावलात तरी चालेल. डायरेक्ट तुम्ही बटाट्याची भाजीवरती ठेवूनही बनवू शकता. पण यामुळे काय होतं, आतमध्ये चटणी लावली का टेस्ट खूप छान येते, त्यामुळे या पद्धतीने नक्की बनवून बघा. आवडत असेल तर तुम्हाला इथे थोडंसं केचप लावला, टोमॅटो केचप तरीही चालेल. तर बटाट्यांना पूर्ण बटाट्याची भाजी दोन्ही स्लाईसवरती मी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती दुसरे स्लाईस आपण ठेवून हाताने हलका प्रेस करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चिकटली जातील. जेव्हा आपण फ्राय करू तेव्हा सुटणार नाही. आणि असं ट्रायंगल आपल्याला याला त्रिकोणी कट करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने बघा दिसायला खूप सुंदर दिसतं. तर असेच मी सर्व ब्रेड बनवून घेते आणि आपण नंतर जो बेसनचा घोळ बनवून ठेवला होता त्यामध्ये हे ब्रेडचे कटलेट जे आपण बनवून घेतले होते ते व्यवस्थित डिप करायचे पूर्णपणे आणि एक्स्ट्रा जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि तेल चांगलं गरम मी कढईमध्ये करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे ब्रेड कटलेट टाकायचे आहेत, ब्रेड पकोडे, आणि एकदम मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडने आपण तळून घेणार आहोत. गॅस इथे मध्यमवरती ठेवायचा आहे. एका वेळी जेवढे कढईमध्ये व्यवस्थित तळले जातील एवढेच आपण याला हे कटलेट तेलामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे त्यांना व्यवस्थित पलटायला वगैरे आपल्याला जागा मिळाली पाहिजे. तर दोन्ही साईडने आपण हे ब्रेड कटलेट मस्त थोडासा हलकासा लालसर कलर येईपर्यंत, असं सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आणि खरंच खूप छान लागतात हे ब्रेड पकोडे चटणीबरोबर. मस्त टेक्स्चर आलेले आणि कुरकुरीत एवढे होतात ना की तुम्ही याच पद्धतीने नेहमी बनवाल. बेकिंग सोडा घातल्यामुळे काय होतं, तेल जास्त शोषलं जातं आणि मग तेलकट होतात. त्यापेक्षा बेकिंग सोडा न वापरता जर कॉर्नफ्लोअर वापरलात तर बघू शकता मस्त असे आपले ब्रेड कटलेट तयार होतात. आतमध्ये टेक्स्चर बघू शकता, भाजी व्यवस्थित भरायची, नाहीतर काय होईल आपण जेव्हा खाऊ तेव्हा फक्त ब्रेड ब्रेड लागेल, म्हणून व्यवस्थित भाजी भरून ब्रेड पकोडे बनवायचे आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.